देखा अच्छा हो गया.
हाँ, जो जो बोलना भी नहीं है बाद में
आजा आजा. ये फोटो निकालना है उनको, आ जाइए.
मुझे कल फोन किया शाम को, मैंने मिलना चाहिए, बोला कब? ये सब लोग केरला वाले अपने बेचारे. चलो ओ झाला, चलो ऐसे ये ले लो.
हाँ हाँ, ये भी बाय.
हाथ हाथ दिखा दो, विक्ट्री ले लो.
राइट ले लो, राइट ले लो.
हाँ कम,
बाईक थोड़ा नहीं क्या?
हाँ चलो
बाईक
राइट.
चला बस.
मेरी कब है मतलब आपका.
निवडणूक निवडून येणार आहे असं तुमचं म्हणणं होतं काल एका मुलाखतीत दिला. काय म्हणणं आहे, कितीचा फरक असेल, किती?
निश्चितपणे मी सरळ तुम्हाला सांगू इच्छितो, तीन लाख पचपन हजार काँग्रेस पक्षाला दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झाला होता. चार लाख ऐंशी हजार मोदीजीचा टेक ऑफ होता एकोणीस मध्ये, शिवसेना सोबत होती तेव्हा चार लाख ऐंशी हजार मिळाला होता. सव्वा दोन लाख मत शिवसेनाची त्यांना मिळाली होती. आता ती सव्वा दोन लाख मत तीन पंच पंचावन्न म्हणजे किती झाली, पाच पंचावन्न, आणि दोन लाख मतं चार ऐंशी मध्ये कमी झाला तर दोन ऐंशी वर येतील. आम्ही पाच पंचावन्न प्लस मागासवर्गीय समाजाचा जो विभाजन झाला होता तीस चाळीस हजार मत ते सुद्धा वर्षाताईला मिळणार आहे. म्हणजे दोन लाख कमी सांगितलंय, अडीच लाख पेक्षा जास्त मतांनी वर्षाताई लोकसभामध्ये निवडून येतील.
तर कसाबचा कसाबला फासावर लटकवणाऱ्यालाच निवडून द्या अशा प्रकारचा प्रचार सुरू आहे.
काय त्यांनी केलंय? आमचीच सरकार होती, दोन आमची आमची सरकार होती, आमचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख जे होते, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यानंतर अशोक चव्हाणजी मुख्यमंत्री झाले, मी गृहमंत्री गृहराज्यमंत्री होतो. कसाब जो देशद्रोही ज्यांनी आपल्या देशावर हल्ला केला होता त्याला ताबडतोब फाशीवर लटकवला पाहिजे, ही आमची भूमिका होती सगळ्यांची, आमची सरकारची भूमिका होती. आम्ही वकील आम्ही के ठेवला होता, डेली बेसिसवर त्याचा खटला चालला पाहिजे ते आम्ही निर्णय करून घेतला. जेड प्लस सुरक्षा ह्या महा महाशयला आम्ही दिला होता. आणि ते जे जो केलाय त्यांनी सेवा दिली आहे का मोफत दिली आहे का हो? ज्या जीएडी मध्ये बिलं किती आहे त्यांची जरा काढून घ्या बघा. आता निवडणुकामध्ये आम्ही त्यांना फाशीवर चढवला म्हणून आम्हाला मतदान करा. मोदीजी म्हणतायत हिंदुस्तान पाकिस्तान शमशान कब्रस्तान, ते म्हणतायत अडाणी अंबानीला किती घेऊन गेलेले आहेत, त्याची चौक त्याला उत्तर दिलं पाहिजे. तर पंतप्रधानांनी त्यांची चौकशी करून गेलं पाहिजे, ईडीला पाठवून करून घेतली पाहिजे. सीबीआय त्यांच्याकडे आहे. देशाच्या पंतप्रधान जर अशा प्रकारच्या माहितीच्या आधारावर जे काही खुलासा करत असतील तर त्याच्यावर कारवाई करण्यासुद्धा एजन्सीचा भाग आहे ना, कारवाई केला पाहिजे. ही आमची सगळ्यांची मान्य आहे. चला चला चला.
भाई, इथे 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 बाई बाई एक मॅडम मॅडम इथे एक बाईट संपूर्ण केला पटकन.
वो मालूम है ना, वो कार्यक्रम आपका था ना उसमें.
अहो, अहो, का- राठोड जे राठोड या लवकर पटकन इकडे.
खानजींची नाराजी दूर झाली आहे हे तर सगळ्यांना माहित आहे. आता ते तुमच्यासाठी प्रचार करणार आहेत का? आज काय चर्चा झाली?
तर नसीमभाई माझ्यामध्ये कधी नाराजी नव्हतीच, कारण आमचं नातं आहे ना, मी मी त्यांना सातत्याने एकच गोष्ट बोलते की माझ्या वडिलांना मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष बनताना जे प्रपोजलचं नाव होतं आणि माझ्या वडिलांनी जाहीरपणे ते नाव घेतलं होतं, हे नसीमभाईचं नाव होतं. आणि मी नसीमभाईचं आणि माझं नातं खूप म्हणजे खूप जुनं आहे, म्हणजे वडिलांपासूनचं नातं आहे. त्यामुळे मी मी बोललेच होते मागे की जेव्हा लहान बहीण मैदानामध्ये उतरते तेव्हा मोठा भाऊ तिचं रक्षण करण्यासाठी, तिला मदत करण्यासाठी, तिला आशीर्वाद देण्यासाठी नक्कीच मैदानात येतो. त्यामुळे मी मागे सुद्धा हीच भूमिका मांडलेली आहे, आज सुद्धा माझी ती भूमिका आहे. मला आनंद आहे की नसीमभाई आणि आम्ही दोघांनी पण एकत्र काम केलेलं आहे. नसीमभाई माझ्यापेक्षा अनुभवाने मोठे आहेत, त्यांचं या क्षेत्रामध्ये खूप काम आहे, या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यामुळे त्यांनी निघाल्यानंतर हे वातावरण जे आहे हे एक वेगळं वातावरण होऊन जाईल आणि ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचा कामाचा त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. ते बघितलं तर आपण बघितलं चार वेळा आमदार राहिले, त्याच्या आधी नगरसेवक राहिले, त्याच्या आधी मंत्री राहिले आहेत खूप वेळा. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला होईल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये काम करीन, हीच मी या ठिकाणी सांगते. आणि आता उद्यापासून तुम्हाला दिसेल.
नसीमभाई, तुम्ही पण सांगाल की.